दुसरीकडे भाजपचे आमदार बबनराव लोणीकरांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसोबतच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवारांना निवडणुकीच्या प्रचारात शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाची आठवण करून दिली. आपण केलेल्या घोषणा सोशल मीडिया, टीव्हीच्या माध्यमातून जनतेनं पाहिल्यात, त्यामुळे कर्जमाफी कराच अशी आग्रही मागणीही लोणीकर यांनी केली. ते नेमकं काय म्हणाले तेही पाहून घ्या.
अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषयामध्ये सरकारच्या समोर आव्हान आहे. शेतकरी मराठवाड्यातले, विदर्भातले आत्महत्या करतात. पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा काही जिल्ह्यामध्ये कायम स्वरूपी दुष्काळ असणारे तालुके आहेत आणि सरसगट शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल, कारण आपण ती घोषणा केलेली आहे. राज्यभरामध्ये मीडियामध्ये, टीव्हीमध्ये, सोशल मीडियामध्ये लोकांनी बघितलंय आणि महाराष्ट्रातला शेतकरी आता राज्य सरकारकडे आणि विशेष करून देवेंद्रजी फडणवीस आहेत, अजितदादा पवार आहेत, एकनाथराव शिंदे साहेब आहेत की आमचा सातबारा एकदा सरसगट कोरा झाला पाहिजे आणि आमचं कर्ज माफ झालं पाहिजे. अशा प्रकारची महाराष्ट्रातल्या आत्महत्या करणाऱ्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची वाट पाहतायत. कर्जमाफी शेतकऱ्यांची सरसगट एकदा होणं आवश्यक आहे. अशा प्रकारची आपल्या मार्फत माझी सरकारला.